नेर शहरातील आठवडी बाजार, हनुमाननगर, अशोकनगर, नवाबपुरा, चिंतामणी चौक या ठिकाणी बैलपोळा मोठ्या प्रमाणात भरतो. त्यामध्ये आठवडी बाजारात भरणारा बैलपोळा हा मानाचा समजला जातो. परंतु गेल्या काही वर्षापासून शेतीच्या कामासाठी बैलजोडी ऐवजी ट्रॅक्टरचा वापर केला जात असल्याने अनेक शेतकऱ्याकडे बैलजोडी नसल्याने बैलाची संख्या कमी झाली आहे. त्यामुळे पोळ्यात येणाऱ्या बैलाची संख्या कमी झाली. जास्त बैलजोडीने आठवडी बाजारातील पोळ्यातच यावे यासाठी शिवसेना युवा सेना नेर शहराच्या वतीने प्रतियोगिता ठेवण्यात आलेल्या प्रतियोगितेमधून प्रथम, द्वितीय येणाऱ्या बैलजोडीला बक्षिसे मिळणार आहे. तसेच इतर जोडीलाही बक्षिसे दिले जातील. यासाठी काही नियम व अटी घातल्या गेल्या आहेत. बैलपोळ्यात बैलजोडी घेऊन येणाऱ्या शेतकऱ्याने कास्तकारीचे वेश परिधान करून यावे. परीक्षण करतेवेळी तो त्या बैलजोडीच्या मागे असायला पाहिजे. बैलजोडी एकरंगी, एकशिंगी असायला पाहिजे. एका शेतकऱ्याला एकाच प्रतियोगितेमध्ये भाग घेता येईल. ही प्रतियोगिता फक्त आठवडी बाजारात येणाऱ्या बैलजोडीसाठीच आहे. जोडीच्या सजावटीसाठी नेर शहरात अनेक दुकाने सजली आहेत. Navnath Daroi, the Sting Operation News, Ner.